व्यासपीठ आणि माझ्यासमोर बसलेल्या माझ्या भगिनी आणि माझ्या लीगल फ्रॅटर्निटीमधले माझे वकील बंधू भगिनी, मला खरं म्हणजे इथे हा कार्यक्रम आहे ह्याच्याबद्दल सुद्धा माहीत नव्हतं, पण मी ऐकल्यानंतर ताबडतोब इकडे आले मी, कारण तो जो विषय आहे तो मला खूप जिव्हाळ्याचा आहे. आता खूप सगळ्यांनी काय काय सांगितलंय, काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे. बेटी पढाओ बेटी बचाओ, बेटी पढाओ ही गोष्ट मला वाटते आपण खूप प्रमाणात साध्य केलेली आहे, कारण खूप महिला इथे असलेल्या सगळ्या महिला शिक्षित आहेत. गावामध्ये कुठे थोडेसे आपण पर्सेंटेज सोडलं तर मला वाटते सगळ्या मुली ज्या आहेत किंवा बायका त्या शिक्षण घेत असतात. त्या बाबतीमध्ये सरकार यशस्वी झालेलं आहे की मुलींना शिक्षित करणं, पण मुलींचा बचाव करण्यामध्ये सरकार आहे का यशस्वी असं आपल्याला वाटतं का कोणाला? आज आपण बाहेर पडायचं असेल 7 वाजल्यानंतर तर आपण विचार करतो काळोखामध्ये बाहेर पडताना कोणाला तरी आपण सोबत घेतो, बरोबर. असं का होतं बरं? याचं कारण हेच आहे की आपण कितीही शिक्षण घेतलं तरी जी एक विकृत मानसिकता आहे पुरुषांच्या, सगळ्या पुरुषांबद्दल मी म्हणत नाही, पण एक पर्सेंटेज आहे असा की त्यांच्या मनातली जी विकृत मानसिकता आहे ती आपण दूर करण्यामध्ये आपण कमी पडलेलो आहोत, आपला समाज, आपले सरकार कमी पडलेलं असं मला वाटतं. त्यामुळे ह्याला उपाय काय आहे? असे लांडगे कुठे ना कुठेतरी तुम्हाला मिळणारच, कुठेतरी ते टपलेले आहेत अशा मुलींना हेरून ठेवण्यासाठी वगैरे. त्यामुळे आपण काय करू शकतो? तर मला असं वाटतं की प्रत्येक स्त्रीने एक सेल्फ डिफेन्स म्हणतो ना आपण, म्हणजे स्वसंरक्षण, काय म्हणतात रे त्याला, सेल्फ डिफेन्स हे शिकून घेतलं पाहिजे प्रत्येक मुलींनी. स्वतःचं संरक्षण स्वतः कसा करायचं हे प्रत्येक स्त्रीला माहीत पडलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी वेगळे सरकारने क्लासेस किंवा असे प्रशिक्षण वर्ग महिलांसाठी ओपन केले पाहिजेत आणि ते सुरू केले पाहिजेत. त्याशिवाय हे थांबणार नाही. कारण जर एखादा लांडगा आला आपल्या अंगावर तर त्याला कसं आपण प्रत्युत्तर करायचं ह्याची आपल्याला ह्याचं शिक्षण असलं पाहिजे. मग आपलं ते शिक्षण जे आहे, आपण डॉक्टर RG कर कॉलेज माहिती आपल्याला कलकत्त्यामध्ये काय झालं, ती डॉक्टर मुलगी होती, तिच्याबरोबर हे झालं. शिक्षण इथे कामाला कधी कधी येत नाही. इथे आपल्याला सेल्फ डिफेन्स जो आहे, जे आपण स्वतः संरक्षण आपलं कसं करायचं, आणि त्यासाठी मला असं वाटते हे कोणीतरी सरकारला ह्याच्याबद्दल सुद्धा एक हे विनंती केली पाहिजे की प्रत्येक स्त्रीला एक शस्त्र स्वतःजवळ बाळगण्याची एक लायसन्स दिलं पाहिजे की ते जर त्याच्याकडे असेल, काही असून दे, मग ते आपल्याला माहिती आहे इस्रायलमध्ये बायका ज्या आहेत, इस्रायल ही जी एक छोटी देश आहे तो, बायका तिथे बंदुकी घेऊन फिरतात बाजारात वगैरे सगळीकडे, कारण त्यांच्याकडे असा नियम आहे की पुरुष असो किंवा स्त्री, 2 वर्ष त्यांना आर्मीमध्ये काम करावंच लागतं आणि नंतर मग तुम्ही तुमचा जो काही व्यवसाय तुम्हाला करायचा तो करा. तसं आपल्याकडे निदान ह्या स्त्रियांसाठी तुम्ही आर्मीमध्ये तुम्ही फ्रंटवर जाऊ नका काम, पण तुम्हाला ते आर्मीचं प्रशिक्षण मिळालं पाहिजे प्रत्येक स्त्रीला, असं मला वाटतं. आणि ते जर मिळालं ना तरच या महिला ज्या आहेत त्या आपल्या त्यांचा बचाव होऊ शकतो. तर हे एक मला मी ऐकलं सगळ्या वक्त्यांचं, पण हे एक मला असं वाटते राहून गेलं होतं आणि ते मला बोलावं असं वाटलं म्हणून मी खास विनंती केली आपल्या ऑर्गनायझरना, मला 2 मिनटं बोलायला मिळू दे. तर मला असं वाटतं की आपण स्वतःला सक्षम करणं आवश्यक आहे. नुसतं शिक्षित करणं नाही, तर स्वतःला तुम्हाला प्रत्येकीला सेल्फ डिफेन्स काय असतो ह्या तुम्हाला प्रत्येकीने ह्याचा अभ्यास करणं आवश्यक आहे आणि सरकारने त्याच्यासाठी काहीतरी योजना आखली पाहिजे असं मला वाटतं. बाकी सगळ्यांनी काय काय सांगितलेलं आहेच, तर एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवते. मला 2 शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी ऑर्गनायझर्सची खूप खूप आभारी आहे.